नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ती परत आली आहे असं म्हटल्यानंतर बऱ्याच जणांनी गेस करायला सुरुवात केली आणि आता फायनली ती पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आली आहे नवीन मालिकेतनं. कोण होतीस तू काय झालीस तू. अर्थात मी बोलते तुम्हा सर्वांची लाडकी गिरीजा प्रभूविषयी. स्वागत आहे lokmatfilmyमध्ये.
Thank you, thank you.
आणि तुला भेटण्याची खरं तर खूप मनापासून इच्छा होतीच, मलाही आणि तुझ्या प्रेक्षकांनाही. सो फायनली पुन्हा एकदा परत येतेच नवी मालिकेतनं. कावेरी असं नाव आहे तुझ्या कॅरेक्टरचं.
हो, हो.
कशी आहे ही आणि आज लाठी काठी घेऊन काहीतरी आज ट्रेनिंग होतंय, तर कॅरेक्टर तसं टर्न घेणार आहे थोडक्यात?
हो, जसं प्रेक्षकांनी प्रोमोमध्ये बघितलं की ती कावेरी कोकणातली आहे आणि ती नारळाच्या झाडावर चढली आहे, तर तसंच ते कॅरेक्टर आहे, एकदम स्ट्रॉंग आणि एकदम ॲक्टिव्ह आणि स्ट्रॉंग आहे.
हां. हां. हम्म. हम्म.
तर आधी गौरीला भरभरून प्रेम दिलंय, नित्याला सुद्धा दिलंय, पण हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे त्यांच्या त्यापेक्षा आणि मजा येणार आहे.
हो. ओके.
मलाही खूप मजा येते हे सगळं ही प्रॅक्टिस करताना, ही कावेरी लाटीकाठी करताना ही दिसणार आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामुळे त्याची प्रॅक्टिस चालू आहे आणि मी खूप उत्सुक आहे, कारण प्रत्येक कॅरेक्टर साकारताना किंवा कुठलाही प्रोजेक्ट करत असताना आपल्याला एका कॅरेक्टरकडनं काही ना काहीतरी शिकायला मिळतं.
हम्म. ओके. हम्म. बरोबर.
तसं कावेरीकडून मला लाठीकाठी शिकायला मिळतेय.
वा.
ह्या मालिकेच्या निमित्ताने, या कॅरेक्टरमुळे मला लाठीकाठी शिकण्याची संधी मिळते. स्विमिंग आहे, तर अशा बऱ्याच गोष्टी मला या भूमिकेमुळे शिकायला मिळतात, तर मला त्याचा आनंद आहे.
ओ. ओके. पण गिरीजा, माझ्या मते तू आत्ता म्हणालीस तसं तू गोव्याची, सो तुला ही भाषा थोडीशी कोकणी, मालवणी आणि गोवा खरं तर थोडाफार फरक आहे, पण तो हेल आणि ते बऱ्यापैकी असतं त्या भाषेमध्ये, कोकणी असू दे, मालवणी हेल असू दे.
आहे, आहे. हो, हो, हो.
सो तुला ह्या ज्या भाषेची आहे ती सवय आहे का? थोडंसं गोवा असल्यामुळे थोडंसं गोव्याची टोन वेगळी आणि आता सिरियलमधला हा टोन थोडंसं वर्कआउट करावं लागलं या टोनसाठी?
मी मालवणी भाषा ऐकली आणि ती फारच गोड आहे.
हम्म.
कोकणी भाषा आणि मालवणी भाषा यातले काही शब्द ना सारखे आहेत.
हम्म.
बऱ्यापैकी काही काही सेम वाक्य शब्द आहेत, पण जो लहेजा आहे ना तो मालवणी भाषेतला जो आहे तो वेगळा आहे आणि गोव्यातला कोकणी वेगळा आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे थोडं मिक्स होतं कधी कधी, पण मी प्रयत्न करते आणि त्याचा जो गोडवा आहे तो फारच मला आवडतो.
<laughs>
मला आवडते मालवणी भाषा, त्याच्यामुळे थोडं डिफिकल्ट जात आहे, पण मी नक्कीच प्रयत्न करते.
हम्म. ओके. पण आता तू म्हणाली तसं पहिला माझ्या मते प्रोमोचा जो शॉट होता तो झाडावर चढण्याचा होता, नारळाच्या झाडावरचा. सो कसा दिलाय तो शॉट आणि तो शॉट देताना काय आपण काही वेळेला चिट करतो, काही वेळेला अर्धा शॉट देतो, सो नेमका कसा शूट झालाय तो आणि कुठे शूट झालाय?
आम्ही तो प्रोमो गोराई बीचला शूट केला.
ओके.
<chuckles> सो सगळ्यांना मालवण दिसत होतं, पण ते खूप सुंदर दिसलंय.
<laughs> हम्म.
आणि सुरुवातीला खाली झाडाच्या इथे त्यांनी खाचा करून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे मग तिकडनं चढणं किंवा तिकडनं उडी मारण्याचा जो आहे शॉट तो मी माझा माझाच दिला आहे त्या खाचेचं.
ओके. हं.
आणि बऱ्यापैकी मग वरती चढण्याचा मी प्रयत्न केला जेवढं चढता येईल.
हं.
आणि मग आम्ही हार्नेस वापरलेलं.
ओके.
तर आणि मग हार्नेसनेच आम्ही वरचे जे शॉट्स होते ते आम्ही केले.
हं.
तर पण कुठेच ड्यूप वापरला नाहीये.
ओके.
त्याच्यामुळे मला अशा गोष्टी करायला आवडतात, म्हणजे ॲटलिस्ट आपण ट्राय केला पाहिजे.
हं. हं.
अर्थात सगळी सेफ्टीची काळजी घेऊन आम्ही सगळं केलंय, त्याच्यामुळे पण शक्यतो मी प्रयत्न करते जेवढ्या गोष्टी आपल्याला स्वतः करता येतील तेवढं आपण स्वतः कराव्या.
हं. हं. नक्कीच. आणि माझ्या मते तू आत्ता म्हणालीस तसं एक झाडावर चढण्याचा तो टास्क आहे. आत्ता लाठीकाठी शिकते. ह्याच्या आधी कधी थोडासा तरी प्रयत्न केला होता लाठीकाठीचा? कारण माझ्या मते आधीचं तुझं ना एक गौरीतलं एक वेगळं कॅरेक्टर जेव्हा मध्ये आलेलं तेव्हा ती फार डॅशिंग होती.
हो, हो, हो.
सो कुठेतरी तेही तुला उपयोगाला आलंय का? आणि हा लाठीकाठीचा जो काही ट्रेनिंग तू आता घेतेस, हे आधी थोडं तरी कधी शिकलेलीस का आज पहिल्यांदा शिकतेस?
सुख म्हणजे नक्की काय असतं, या मालिकेत मध्ये एक सीन होता तेव्हा लाठीकाठीचा होतं थोडंसं, पण ते अगदीच थोडंसं होतं आणि असं होतं की आता मी शूट करणार आहोत तेव्हा मला ते कोच शिकवत होते असं.
हं. ओके.
तेव्हा कोरिओग्राफ करून शिकवत होते. आता शूटिंगला बऱ्यापैकी वेळ आहे आणि आता आम्ही आज तिसरा दिवस आहे प्रॅक्टिसचा, त्याच्यामुळे आम्ही बऱ्यापैकी, कारण की मालिकेत ह्याचा बऱ्यापैकी असणार आहे, त्याच्यामुळे मग ती व्यवस्थित ट्रेंड लाठीकाठी करणारी वाटली पाहिजे, त्याच्यामुळे आमची आता प्रॅक्टिस चालू आहे.
ओके. ओके. हं. ओके. आणि माझ्या मते तुझ्यासोबत वैभव सर आहेत, वैभव मांगले सर.
हो, हो, हो.
सो तुला ना माझ्या मते त्या भाषेचा एक छान एक वर्कशॉप तिथेच होत असेल तुझं सेटवर त्यांच्यासोबत.
हो, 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 हो.
सो प्रोमो निमित्त त्यांच्याशी काही गप्पा झाल्या का? कारण अजून माझ्या मते शूट सुरू नाही झालंय.
शूट नाही सुरू झालेलं.
सो तेव्हा काही गप्पा झाल्या आणि त्यांनी काही त्यांचे एक थोडेसे ट्रिक्स सांगितले असतील तुला?
अगं खरं तर ना हे सगळं खूपच पटकन झालं आणि त्यामुळे जेव्हा आमची मीटिंग झाली तेव्हा असं होतं की मी शुद्ध मराठी बोलणार आहे आणि मग प्रोमो शूटच्या दिवशी हे ठरलं की मी मालवणी बोलणार.
हं. हं. ओह!
तर मलाही टेन्शन आलं, कारण की मी थोडंफार बोलते पण असं डायलॉग्स बोलणं आणि असंच सहज बोलणं फरक आहे.
फरक आहे. हां.
त्यामुळे आणि डायलॉग्स आपण स्क्रीनवरती बोलतो त्यामुळे ते चुकीचंही वाटता कामा नये.
हं.
पण वैभव सर होते म्हणून जे प्रोमोमधलं वाक्य आहे मी ते बोलू शकले.
हं.
त्यांची खूप मदत झाली, त्याच्यामुळे मी वैभव सरांना thank you म्हणेन.
हं.
आणि अजून आमचं शूट नाही सुरू झालेलं, पण नक्कीच मला मजा येणार आहे आणि ते तर इतक्या सहज बोलून जातात मालवणी भाषा, त्याच्यामुळे मी खूप उत्सुक आहे त्यांच्याकडनं शिकायला आणि त्यांच्याबरोबर कन्व्हर्सेशन करायला, सीन्स करायला.
हं. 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 <chuckles> एक्झॅक्टली. तर माझ्या मते आत्ता तू बऱ्याच गोष्टी शिकतेस, पण स्विमिंगचा तू उल्लेख केलास, तर ही जी कावेरी आहे, ही अशी डॅशिंग आहे, पण गावातली असूनही ही डॅशिंग आहे आणि तिच्या भोवती घडणारे प्रसंग आहेत म्हणून तिला हे सगळं शिकावं लागतंय. नेमकं काय?
डॅशिंग म्हणण्यापेक्षा स्ट्रॉंग आहे आणि जनरली गावातल्या मुली झाडावर चढणं असेल, पोहणं असेल, अशा बऱ्यापैकी गोष्टी करू शकतात. तर ते वातावरणच तसं असतं की आपण जातो ना गावात असताना आपण नदीवर जातो आणि असं सगळं विहिरीत उडी मारतो, पोहतो.
हं. हं.
तर त्यामुळे ती तशी स्ट्रॉंग आहे. डॅशिंग म्हणण्यापेक्षा मी म्हणेन स्ट्रॉंग आहे.
ओके.
त्याच्यामुळे बाकी मी फार काही सांगू शकणार नाहीये. ती हे सगळं का करते वगैरे हे सगळं मालिका जेव्हा प्रेक्षकांच्या भेटीला येईल तेव्हा त्यांना कळेल.
<laughs>
<chuckles>
ओके. पण आता प्रत्येक एक-एक गोष्ट जसं तू म्हणाली नवीन शिकतेस. स्विमिंगचा अनुभवही तुझा असा होता म्हणजे कारण प्रत्येक ठिकाणी नॉर्मल स्विमिंग करणं ही एक म्हणजे वेगळी गोष्ट आहे आणि कुठेतरी उड्या मारून विहिरीत उडी मारणं असो, नदीत उडी मारणं असो किंवा नदीत सीन करणं असो, हे साधं सोपं नाहीये. सो तू त्याच्याशी रिलेटेड काही अनुभव आम्हाला सांगू शकतेस?
अगं मुळात मला स्विमिंग येत नाही आणि आम्ही पाण्यातले इतके सीन्स केलेत ना, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत सुद्धा आणि मी फिल्म्समध्ये पण केलंय, पण नशिबाने मला पाण्याची भीती नाहीये, म्हणजे मी उडी मारू शकते.
<chuckles> बापरे! हं. अच्छा. हं.
मग ते थोडंफार चीट वगैरे करतो, पण मला पोहता तसं येत नाही. त्याच्यामुळे आत्ता त्या निमित्ताने मला तेही ट्रेनिंग घ्यायला मिळणार आहे आणि स्विमिंग पण शिकता येणार आहे. <chuckles>
ओके. पण ह्याच्या आधी गिरिजाने कुठल्या-कुठल्या गोष्टी करून पाहिलेल्या आहेत, ज्या कदाचित शहरातल्या मुलींना करता येत नसतील किंवा तू गावात गेल्यावर शिकली असशील, शूटिंगच्या निमित्ताने शिकली असेल, आताच्या असू दे किंवा ह्या आधीच्या असू दे, कुठल्या-कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या गावाकडे केल्या जातात आणि तुला परफेक्ट येतात किंवा तू शिकलीस थोड्याफार तरी?
मग आता थोडंफार मी म्हणेन लाठीकाठीच आहे.
हं.
आणि अजून गोवऱ्या थापणं असतं, ते मी एका फिल्मच्या दरम्यान शिकले होते थोडं, तर ते असेल.
येस. हं. ओके.
हां, म्हणजे या गोष्टी.
ह्या सगळ्या गोष्टी.
हां, बाकी I think swimming शहरातल्या मुलींना येतच असणार आहे.
हो.
अजून काय असेल, स्टंट्सच केलेत आम्ही, असं फार काही नाही. हां, आणि झाडावर चढणं थोडंफार तरी मी प्रयत्न केला त्याच्यामुळे.
ओके, शूटिंगच्या निमित्ताने. हं. तरी मध्यापर्यंत चढलेलीस?
हो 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 हो.
बापरे! पण तेव्हाही माझ्या मते सगळी सिक्युरिटी आणि तू म्हणालीस तसं हार्नेस वगैरे लावून होतं.
खालनं जे चढायचं होतं त्याला हार्नेस नव्हतं.
ओके.
वरचे जे शॉर्ट्स होते तेव्हा आम्ही हार्नेस लावलेला, त्याच्यामुळे खाली त्यांनी फक्त खाचा करून ठेवल्या होत्या जेणेकरून मला वरती चढणं सोपं होईल.
ओके. ओके.
तर पण मी ते बऱ्यापैकी वरती गेले होते.
ओके. मालिकेचं नाव आहे कोण होतीस तू काय झालीस तू. सो आम्हाला बरीच क्युरिओसिटी आहे की असं नाव काय आहे आणि इतकी गोड दिसते कावेरी, ह्या लहान बाळाला घेऊन दिसते, कुठेतरी ती मायाळूही दिसते, स्ट्रॉंगही आहे.
<chuckles> हो.
सो मालिकेचं नाव आणि हे खूप गुलदस्त्यात आहेत बऱ्याच गोष्टी, तर एखादी हिंट द्यायची असेल तुला तर काय देशील आणि जोडी कोणासोबत असणार आहे ह्याचीही आम्हाला उत्सुकता आहे.
<chuckles> कोण होतीस तू काय झालीस तू.
<chuckles>
ह्याच्यात असं बघायला गेलं तर मग असंही होऊ शकतं की मी गौरी होते आणि आता कावेरी झाली आहे. तर ती प्रेक्षकांसाठी तो एक प्रवास असू शकतो जो माझ्यासाठी पण आहे कॅरेक्टर म्हणून.
हं.
पण नाव वेगळं आहे आणि आत्ता मी खरंच काही सांगू शकणार नाही.
हं.
पण जेव्हा तुम्ही मालिका बघाल, एपिसोड्स बघाल, तेव्हा तुमची लिंक लागत जाईल आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
हं.
आणि माझ्याबरोबर कोण असणार आहे तर ते मी नाही सांगणार. <laughs> प्रोमो येईलच लवकर तुमच्या भेटीला, तेव्हा तुम्हाला कळेलच.
<laughs>
पण तोपर्यंत तुम्ही अंदाज बांधा की कोण असेल. <laughs>
ओके. आणि माझ्या मते लहान बाळ जे आम्ही प्रोमोमध्ये पाहिलंय ते कंटिन्यू मालिका मालिका असेपर्यंत ते बाळ असणार आहे, की तेही असं आपलं प्रोमोसाठी वगैरे असे काही काही दिवसांसाठी आहे असं?
हो, तेही कळेल. <laughs>
<laughs> येस. बरं, आत्ता तू जस्ट लाठीकाठी शिकली आहेस म्हणून एखादा आत्ता आम्हाला एक प्रायोगिक तत्वावर दाखवायचं झालंस तर कसं दाखवशील? आणि ते म्हणतात ना की काय कुठलं टेक्निक आहे का की ते शिकण्यामागे, आणि ते शिकताना त्यांच्याकडनं तुला काय स्पेशल टिप्स मिळाल्या जे करताना?
हो, टेक्निक्स तर आहेत आणि म्हणजे आपण हे बघितलेलं असतं आणि आपल्याला वाटतं की हे खूप सोपं आहे.
हं. हं.
पण जेव्हा आपण करायला जातो तेव्हा खूप गोष्टी असतात, जे जसं की काठी आपण कुठे पकडली पाहिजे, दोन्ही हातांचं अंतर किती पाहिजे,
हं. हं.
तर ते आहे. आणि आपण जेव्हा हे शिफ्ट करतो तेव्हा ते आपल्या बॉडीपासून गेलं पाहिजे जवळनं आणि त्याचबरोबर आपली बॉडी पण वळली पाहिजे.
ओके.
हे
ओके.
हे आणि पाय पण मूव्ह झाले पाहिजे. तर ह्या गोष्टी, कारण की हे प्रोटेक्शनसाठी असतं, तर ते आपल्या शरीराच्या जवळनं गेलं पाहिजे.
हं. हं.
तर अशा काही काही टिप्स ते देत असतात आणि ते खूप रवी सर म्हणून आहे, ते खूप छान समजावून सांगतात आणि शिकवतात सुद्धा.
हं.
त्याच्यामुळे मला खूप जवळून बारीक बारीक गोष्टी त्यांच्यामुळे कळतायत, शिकता येतात.
हं. पण यातली कुठली मूव्ह तुला थोडीशी टफ वाटली? म्हणजे आता मी मगासपासून आल्यापासून तुझं जवळपास 1.5 तास ट्रेनिंग सुरू आहे.
हो,
सो कुठली मूव्ह तुला तुला वाटतं की ही थोडी डिफिकल्ट आहे, ही थोडीशी जास्त प्रयत्न करायला लागेल, जी त्यांनी शिकवली तुला आत्ता?
आत्ता मी जी केली ना तीच. फक्त ती ना जेव्हा स्टेप्समध्ये करायचं असतं ना तेव्हा मला ती थोडी डिफिकल्ट जाते आणि ते म्हणाले की उलट ही सोपी असते आणि जी डिफिकल्ट आहे ती तुम्हाला जमली.
ओके. अच्छा.
तर मी म्हटलं की आता काय आहे हे म्हणजे, पण जमेल, ही जमेल आणि ते छान दिसेल नक्कीच.
<laughs> ओके. हं. ओके.
<laughs>
ओके. माझ्या मते खूप उत्सुकता आहे, नावाची उत्सुकता आहे, सोबत कोण असणार, जोडी कोण असणार त्याचीही उत्सुकता आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या जाणून घ्यायच्या आहेत. नुकताच एक प्रमो समोर आलाय, आता हळूहळू बऱ्याच गोष्टी समोर येतील. गिरीजा, माझ्या मते खूप काही शिकायला मिळते तुला. आधीच्या कॅरेक्टरमधनंही तुला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या होत्या.
हो हो हो.
याही कॅरेक्टरसाठी तुला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत. All the best.
Thank you, thank you, thank you, thank you.
<chuckles> Thank you.